नमस्कार. खानदेशी मातीतलं अस्सल रत्न म्हणजे कवयित्री बहिणाबाई. त्यांच्या असंख्य कविता आपल्याला अंतर्मुख करतात. ऐकूया मन आणि देह काय आहे ते बहिणाबाईंच्या साध्या शब्दात. मन वाभर वाभर, देहा हातून फरार, किती बांधू दावणीला स्थिर नाही घडीभर. मन वाभर वाभर, देह श्रोत्यात बसला, मन आत बडबडे, ऐकू कुणाच कळेना दोघे घालती साकडे. मन वाभर वाभर, मना हरणाचे पाय, देह हातावर घडी, आज्ञा आन अवज्ञेची आत चाले रेटारेटी. मन वाभर वाभर, देह समजूतदार, बंद ठेवी सारी दार, मन मांजर चोरटी मना तल्या लोण्यावर. मन वाभर वाभर, देह शिक्षित शहाणा, मन येडखुळ बेण, देह हसे दुसऱ्याला मन हसे स्वतःवर. मन वाभर वाभर, देह चुलीपाशी रत, मन फिरे रानोमाळ, देही हिशेब नेटका मनी कवितेची ओळ. मन वाभर वाभर, देह टापटीप घडी, मन द्रौपदीचे वस्त्र, देहाला अतोनात मन दत्त दिगंबर. मन वाभर वाभर, देह घर आवरत, मन आवरत विश्व. देह कार्यशैली मग्न, मन आठवात रत. मन वाभर वाभर. देह जागच्याच जागी, मन दूर दूर झरे. देह दिनचर्या घडी, मन वेल्हाळ पसरे. मन वाभर वाभर. देह पाहियाची डोळा, मना अलौकिक दृष्टी. देह पाही पान फुल, मनी मंतरली सृष्टी. मन वाभर वाभर. देह संसार टुकीचा, मन पसारा माप. देह कपाटाच दार, मन चोरखण आत. मन वाभर वाभर. देह जाचतो टाचतो, मन मखमल मऊ. देह वचक दरारा, मन म्हणे नको भिऊ. मन वाभर वाभर. देह जड जड भिंत, मन झिरपती ओल. देह रंग सजावट, मन गहराई खोल. मन वाभर वाभर. देह मन देह मन, जरी तळ्यात मळ्यात. देह मन देह मन, जरी तळ्यात मळ्यात. देहा मनाचे अद्वैत भरी घडा काठोकाठ. मन वाभर वाभर. मन वाभर वाभर. मन वाभर वाभर.